मंडळी, सत्तेत असलेली महायुती आता निवडणुकीच्या तयारीत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यात. त्यात obc मतदारांचा फॅक्टर निर्णायक ठरणार आहे आणि अशा वेळी अचानक छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात येतं. हे नुसते योगायोग म्हणून मानायचं का, की यामागे एखादी ठोस राजकीय रणनीती आहे? महायुतीला भुजबळांचा येत्या काळात कसा फायदा होणार हे सगळं आपण आज समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Tyach kay Maharashtra. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत छगन भुजबळ यांचं राजकीय पुनर्वसन का महत्वाचं आहे आणि महायुतीला यामुळे नेमका कसा फायदा होऊ शकतो. तर छगन भुजबळ हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात obc नेतृत्वाच्या संदर्भात ठळकपणे घेतलं जातं. ते फक्त एका विशिष्ट भागात मर्यादित नाहीत, तर संपूर्ण राज्यभर त्यांचं obc समाजात प्रस्थ आहे. त्यामुळेच त्यांच्या पुनर्प्रवेशाकडे केवळ मंत्रिपद मिळालं म्हणून न पाहता हे एक राजकीय पुनर्वसन मानणं गरजेचं आहे. महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर भुजबळ यांना मंत्रिमंडळात जागा न मिळाल्यानं त्यांच्या नाराजीची जोरदार चर्चा झाली होती. त्यांनी थेट अजित पवारांवरच बोट ठेवत आपली नाराजी व्यक्त केली होती. पण आता 6 महिन्यांनी अचानकपणे त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागणं यामागे केवळ वैयक्तिक संबंधांचा प्रभाव नाही, तर निवडणुकांची घोंगड उचलण्याची राजकीय गरज आहे. obc समाज महायुतीचा महत्वाचा मतदार घटक बनत चाललाय. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट या तिघांनाही हे पक्क समजलंय की ओबीसींची मतं गमावली तर सत्ता दूर जाईल. त्यासाठीच अनेक नेते म्हणजेच पंकजा मुंडे, संजय राठोड, बावनकुळे यांना मंत्रिपद मिळाली. पण तरीही या सर्वांपेक्षा छगन भुजबळ यांना राज्यव्यापी ओळख आहे. त्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये समता परिषदच्या माध्यमातून obc नेतृत्व अधिक ठळकपणे प्रस्थापित केलं. भुजबळ यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जे थेट आणि स्पष्ट मत मांडलं, त्याने त्यांची obc समाजातली भूमिका अधिक ठाम झाली. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या काळातही भुजबळ ढळले नाहीत. जेव्हा इतर नेते गप्प बसले होते, तेव्हा भुजबळ ठामपणे विरोधात उभे राहिले. obc कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीला त्यांनी स्पष्ट विरोध केला. त्यामुळे त्यांचं समर्थन करणारा obc समाज अधिक सशक्तपणे त्यांच्या पाठीशी उभा राहिला. अशा एका नेत्याला मंत्रिमंडळाबाहेर ठेवणं ही महायुतीसाठी राजकीय आत्मघातकी गोष्ट ठरली असती. विशेषतः आता जेव्हा मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर सारख्या महत्वाच्या महापालिका निवडणुका जवळ आल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जातीय समीकरण हे निर्णायक असतं.
त्यामुळे छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात पुनर्प्रवेश करणं ही एक टायमिंगवर घेतलेली रणनीतिक चाल आहे असं स्पष्टपणे म्हणता येईल. त्यातही धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यामुळं रिक्त झालेलं अन्न व नागरी पुरवठा खातं भुजबळांना मिळणं अपेक्षित आहे. ही जबाबदारी त्यांच्यासाठी obc मतदारांना पुन्हा एकदा आकर्षित करण्याची संधी ठरणार आहे. या सगळ्याच्या पाठीमागे एक महत्त्वाचं राजकीय गणित लपलंय आणि ते म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं भुजबळांवरील विशेष प्रेम. फडणवीस यांनी स्वतःच भुजबळ यांना मंत्रिमंडळात सामावून घेण्यासाठी आग्रही भूमिका घेतली होती. भुजबळ यांनीही हे जाहीरपणे कबूल केलं होतं की फडणवीस यांच्या आग्रहामुळेच त्यांचा पुन्हा प्रवेश शक्य झाला. एकीकडे अजित पवार आणि भुजबळ यांच्यातील तणाव, दुसरीकडे फडणवीस आणि भुजबळ यांची जवळीक, ही सगळी समीकरणं महायुतीत एक नवीन पॉवर डायनामिक तयार करतायत. भुजबळ यांना मंत्रिपद देणं हे केवळ त्यांच्या कारकिर्दीचं पुनर्वसन नाही, तर हे महायुतीच्या एकूणच निवडणूक रणनीतीचा केंद्रबिंदू आहे. हे लक्षात घ्यायला हवं की भुजबळ यांचं राजकारण हे एका विशिष्ट कालखंडात थांबलेलं नव्हतं. 2016 मध्ये महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी अटकेनंतरही त्यांनी जबरदस्त पुनरागमन केलं. 2019 मध्ये महाविकास आघाडीत मंत्री झाले. 2023 मध्ये राष्ट्रवादीतील फूट झाल्यानंतर त्यांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवार यांच्यासोबत जाणं पसंत केलं आणि आज पुन्हा एकदा सत्ता शक्तीच्या समीकरणात मंत्रिपदाच्या माध्यमातून ते परतले आहेत. छगन भुजबळ हे फक्त एक obc नेता नाहीत, ते एक राजकीय संदेश आहेत obc समाजाला पुन्हा एकदा आपल्याकडे वळवण्याचा. त्यांचं पुनर्वसन महायुतीसाठी संधी आहे, जातीचा आणि प्रभावाचा योग्य वापर करून निवडणुकीचं गणित मजबूत करण्याची. हे सगळं छगन भुजबळ यांना मिळालेल्या कॅबिनेट दर्जातून समजून येतं. तुमचं यावर काय मत आहे? छगन भुजबळांचं मंत्रिमंडळात पुनरागमन ही निवडणूक पूर्व खेळी आहे की खरोखरच राजकीय न्याय? कमेंट करून नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. Tyach kay Maharashtra.